नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EZone Marathi education चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलवर आपल्याला पाचवी ते बारावीपर्यंतचे सर्व व्हिडिओ लाईव्ह स्ट्रीमिंग लेक्चर पाहायला मिळतील, मराठी आणि हिंदी. आज आपण इयत्ता नववी मराठी प्रथम सत्र परीक्षा प्रथम सत्रामध्ये जेवढे कवितांचे रसग्रहण येतात त्याबद्दल आपण पाहणार आहोत. चला, इयत्ता नववीच्या कृतीपत्रिका नवीन आराखड्यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी हा कवितेच्या सूर्य रसग्रहणावर आधारित आहे. कृतीपत्रिकेत चार गुणांचा हा प्रश्नप्रकार कृतीप्रकार असून त्याचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. पठित पदापैकी म्हणजेच पाठ्यपुस्तकातील कवितापैकी कोणत्याही दोन कवितांची नावं दिली जातील. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कवी आणि कवयित्री संबंध पहिला येईल, प्रस्तुत कवितेचा विषय, कवितेतील दोन शब्दांचे अर्थ, कवितेची भाषिक वैशिष्ट्ये, कवितेतून व्यक्त होणारा विचार, कवितेतील दोन ओळींचा सरळ अर्थ, कवितेतून मिळणारा संदेश आणि कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणं यापैकी लिहायची असतात तीन. कवितेचे रसग्रहण म्हणजे काय, तर यातील कृतींचा अभ्यास करण्यासाठी नेमके काय करावं लागेल याबाबत आपण पुढे चर्चा करणार आहोतच. पण अशा पद्धतीने काही मुद्दे दिले जातील आणि या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला रसग्रहण करायचं आहे. तर कुठली जी कविता दिलेली असेल त्या कवितेचे कवी कोण आहेत, नंतर त्या कवितेचा विषय कुठला आहे आणि कवितेतील दोन शब्दांचे अर्थसुद्धा विचारले जातात. कवितेची भाषिक वैशिष्ट्ये कुठले आहेत, कवितेतून कुठला विचार व्यक्त झालेला आहे. आता रसग्रहण म्हणजे नेमकं काय हे पण लक्षात आलं पाहिजे. विद्यार्थ्यांना तो प्रश्न पडतो की रसग्रहण म्हणजे काय, तर रसग्रहण हे नववी आणि दहावी बोर्ड परीक्षेला हा विचारलं जातं. कवितेचा सर्व बाजूनी म्हणजे पूर्णांगाने आस्वाद घेणं म्हणजे कवितेचं रसग्रहण. कवितेचा छंद कोणता आहे, कवितेमध्ये आलेला प्रकार कोणता आहे, भाषिक वैशिष्ट्य कोणती आहे, शब्दकळा आशयाची मांडणी, सहजता, आवाहकता, घटकांची विस्ताराने मांडणी करणे रसग्रहणात आवश्यक असते. कवितेतील प्रतीके आणि प्रतिमा उलगडून दाखवणे, त्यातील भाषा सौंदर्य, अर्थसौंदर्य समजावून सांगणं हे रसग्रहणामध्ये महत्त्वाचं असतं. कवितेतून कुठली शिकवण मिळाली, कवितेत कुठला संदेश सांगितला आहे, कवितेतील मौलिक विचार नेमके प्राणाने सांगणंही आवश्यक आहे. कवितेतून होणारी रसांची निष्पत्ती आणि त्याचं ग्रहण म्हणजेच आस्वाद घेणे होय. <clears throat> तर अशा पद्धतीने कवितेचं रसग्रहण करणे हे आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवीचे, कवयित्रीचे नाव, कवितेचा विषय, कवितेतून मिळणारा संदेश, भाषिक वैशिष्ट्य, व्यक्त होणारा विचार, आवड आणि नावडीची कारणे इत्यादीसाठी पुढील उत्तरं आपल्याला नीट अभ्यासावी लागतील. म्हणजे तुमच्या लक्षात येईल कवितेतील दिलेल्या ओळींच्या सरळ अर्थासाठी कवितेचा भावार्थ आपण नीट अभ्यासणं गरजेचं आहे. तर त्यासाठी उदाहरण म्हणून इथे सर्व कविता दिलेल्या आहेत. पहिली आहे संतवाणी, त्यामध्ये पहिली आहे जैसा वृक्ष नेणे. या कवितेचे कवी आहेत पहा, प्रस्तुत कवितेचे कवी. आता तिचं रसग्रहण करतोय आपण, संत नामदेव. कवितेमध्ये असलेला विषय संत सज्जनाची महती सांगितलेली आहे आणि कवितेतील दोन शब्दांचे अर्थ इथे सरावासाठी तुम्ही कुठलेही घेऊ शकता. इथे पाच सहा शब्द दिलेले आहेत, त्यांचे अर्थ लिहायचे, जसे की वृक्ष दिला आहे मग त्याचं झाड लिहायचं, चित्त, मन, निंदा त्याचा अर्थ नालस्ती लिहायचा आहे, सम समान, धैर्य, धीर असे लिहायचे आहेत. यानंतर पुढचा कृती विचारली जाते की कवितेतून मिळणारा संदेश कोणता. तर संतांचे वर्तन जसे मानापमाना व निंदास्तुती यांच्या पलीकडचं असतं तशीच आपली वागणूक ठेवावी, स्थिर बुद्धीने वागावे हा संदेश या अभंगातून आपल्याला मिळतो. त्यानंतर कवितेची भाषिक वैशिष्ट्ये कोणती, कशी लिहावी, तर तो मुद्दा आल्यानंतर पहा सर्वसामान्य माणसांना कळेल असा अभंग हा लोकछंद या रचनेत वापरलेला आहे. वृक्षाचं रूपक वापरून साध्या सुबोध भाषेत कवितेचा आशय लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. या रचनेत दुसऱ्या तिसऱ्या चरणात समक साधलेले आहे. यमक पहिल्या तीन चरणातही प्रत्येक सहा अक्षरे व चौथ्या अक्षरात चार अक्षरे ही मोठ्या अभंगाची वैशिष्ट्ये आहेत. आणि म्हणून लोकमानसाला परमार्थाची शिकवण सहजपणे देण्याचं कौशल्य यामधून साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर कवितेतून व्यक्त होणारा विचार. संत सज्जन लोक झाडाप्रमाणे असतात. झाडाची पूजा केली किंवा त्याला तोडले तरी त्याला मान अपमान वाटत नाही. याप्रमाणेच संतांची वागणूक असते, सज्जनांची वागणूक असते. निंदास्तुती त्यांना समान वाटते. अशा संतांची गाठ पडणे म्हणजेच जीवाशिवाशी म्हणजेच साक्षात परमेश्वराचीच भेट होणं होय, असं इथे व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण कवितेचे सातवं जे विचारलेलं राहील की कवितेतील दोन ओळींचा अर्थ सांगा, तर दोन ओळी दिलेल्या असतील. आता इथे दिल्या पहा, निंदास्तुती सममानिती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे, म्हणजे निंदास्तुती जे समान मानतात ते संत असतात. असे साधू संत संपूर्ण धैर्यवान असतात. निंदास्तुतीने त्यांचे मन विचलित होत नाही. अशा पद्धतीने दोन ओळींचा अर्थ इथे दिलेला आहे. तो असा लिहिला की आपल्याला इथे दोन गुण प्राप्त होतात विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर अशा आपण सात मुद्द्यांवर आता चर्चा केलेली आहे. शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे रसग्रहण काय मुद्द्यांआधारे ते आपल्या लक्षात येईल. त्यानंतर आठवा मुद्दा दिलेला आहे पहा, कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. जर तुम्हाला कविता आवडली असेल तर आवडणे का आवडली आणि न आवडली असेल तर का नाही आवडली. तर नवीन जगताना आपण स्थिर चित्त कसे असावे <coughs> हे ह्या कवितेत झाडाच्या प्रतीकातून शिकवलेले आहे. संतांची थोरवी सांगणारी व जीवनमूल्यांची शिकवण देणारी ही अभंग रचना असल्यामुळे ती मला खूप आवडली. असं तुम्ही जर आवडली असेल तर लिहायचं आणि नाही आवडली तर त्याचंसुद्धा आपल्याला कारण लिहावं लागतं. म्हणजे दोन गुण इथे तुम्हाला प्राप्त होतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण साधारण आठ मुद्द्यांच्या आधारे कवितेचं रसग्रहण केलेलं आहे. त्यानंतर संतवाणी हा आहे धरीला पंढरीचा चोर, यामध्ये आपण पाहणार आहोत पहा की प्रस्तुत कवितेचे कवी कवयित्री कोण आहेत, तर कवयित्री आहेत संत जनाबाई. कवितेचा विषय आहे विठ्ठलाचे प्रेम व जवळीक लाभावी म्हणून त्याला मनाच्या बंदीखान्यात कोंडून ठेवणं. आणि कवितेतून कवितेतील दोन शब्दांचे अर्थ बेडी म्हणजे साखळी, जीव म्हणजे प्राण, पाय म्हणजे पद, अशा पद्धतीने दोनच फक्त शब्दांचे अर्थ लिहायचे. तीन दिले असले तरी दोन लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर कवितेचा विषय लिहिला आपण, कवितेची कवयित्री लिहिल्या, कवयित्रींचं नाव लिहिलं. यानंतर पहा हे वरचे एक एक गुणांना असतात आणि खालचा जो तीन नंबरचा आहे तो दोन गुणांना असतो. तो नाही आला तर पुढचा हा चार नंबरचा येऊ शकतो की कवितेतून मिळणारा संदेश. भक्तिरसाचे उत्कट उदाहरण या अभंगातून प्रत्ययाला येते. परमेश्वर व भक्त यांचा संबंध अतूट असावा, केवळ नामस्मरण व जवळीक असावी या भावनेचा परमोच्च बिंदू इथे गाठलेला आहे. म्हणून कवितेतून हा संदेश आपल्याला मिळतो. यानंतर चार मुद्द्यांद्वारे चार मुद्द्यांच्या कृती आपण सोडवलेल्या आहेत. यानंतर पाचवी कृती येईल पहा की कवितेची भाषिक वैशिष्ट्ये कोणती आहेत, तर पहिल्या चरणात सात अक्षरे आणि दुसऱ्या चरणात नऊ ते दहा अक्षरे असणारा, म्हणजे दोन्ही चरणांमध्ये यमक असलेला हा छोटा अभंगाचा लोकछंद प्रकार आहे. संत जनाबाईंनी सहजपणे अभिव्यक्त केलेला आहे. या अभंगातील हृदयाच्या बंदीखान्याचे रू रूपक अत्यंत बहारदारपणे वठवलेले आहे. चोर, कैदखाना, मार देणं, बंदिस्त ठेवणं <clears throat> असे अनुक्रमे फुलत जाणारे भाव लोभस आले आहेत. शिवाय सोहम शब्दांचा मारा केला यातील गहन तत्त्वज्ञानसुद्धा इथे सहजपणे मांडलेलं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो सहावा मुद्दा दिलेला आहे पहा, कवितेतून व्यक्त होणारा विचार.
तर श्री विठ्ठलाचा कायम सहवास मिळावा आणि त्याच्याशी प्रेमळ संवाद व्हावा म्हणून श्री विठ्ठलाला चोर समजून हृदयाच्या बंदीखान्यात बंदिस्त करणे आणि त्याच्याशी लटके भांडण करणे, चोर शिपाई या रूपकातून श्री विठ्ठलाचा निरंतर सहवास, विठ्ठल हृदयात कायम राहावा हा भक्तिभाव संत जनाबाईंच्या या कवितेतून आपल्याला दिसतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा मुद्दा आहे की सातवा, कवितेतील दोन ओळींचा सरळ अर्थ लिहायचा आहे. <clears throat> इथे दिलेल्या आहेत दोन ओळी उदाहरणादाखल पहा. सोहम शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला. म्हणजे संत जनाबाई यांनी श्री विठ्ठलाला हृदयाच्या बंदीखान्यात जेव्हा कोंडून ठेवलं, त्यावर अहंकारी शब्दांचा मारा केला, तेव्हा विठ्ठल जनाबाईची व्याकुळ होऊन विनवणी करू लागलेला आहे. हे इथं म्हणजे काकुलती आला विठ्ठल असं म्हटलेलं आहे. तर अशा दोन ओळींचा अर्थ लिहिणं इथं अभिप्रेत आहे, अपेक्षित आहे. म्हणजे इथे तुम्हाला दोन गुण याचे प्राप्त होतील. <clears throat> तर अशा पद्धतीने सातवा मुद्दा पाहिला आपण. यानंतर आठवा जो मुद्दा आहे तो सुद्धा आपल्याला पाहायचा आहे की कविता आवडण्याची व नावडण्याची कारणं ती सुद्धा सकारण आपल्याला इथे मांडायची. तर आपण अशी एक ते सात लिहिलेली आहेत उदाहरणादाखल. त्यानंतर आता आठवा आपण लिहिणार आहोत की कविता आवडण्याची व नावडण्याची कारणे किंवा हे लिहायचेत आपल्याला, कविता आवडली किंवा नाही आवडली तीसुद्धा आपल्याला इथे मांडायची. तीसुद्धा दोन गुणांना विद्यार्थी मित्रांनो विचारली जातात. तर हे सुद्धा दोन गुणांना, हे येईल किंवा ते सातवं येईल किंवा आठवं येईल, पाच ते आठपैकी कुठलेही दोन विचारले जा एक विचारलं जातं. पहा, कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. तर श्री विठ्ठलाच्या गळ्यात दोर बांधून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कैद करणे ही संत जनाबाईंची विठ्ठल श्री विठ्ठलाच्या बाबतीत असलेली प्रेमळ आसक्ती अतिशय उत्कटपणे साधलेली आहे. प्राण गेला तरी मी तुला सोडणार नाही या निवेदनातून विठ्ठल कायम मनात वसावा ही आंतरिक ओढ सहजपणे व सार्थपणे या अभंगात व्यक्त झालेली आहे. त्यामुळेच संत जनाबाईंचा हा अभंग मला फार आवडला अशी लिहिल्यानंतर तुम्हाला तिथे दोन गुण प्राप्त होणार आहेत. उदाहरणामध्ये आणखी तिसरी कविता घेतलेली आहे आपण, ती म्हणजे या झोपडीत माझ्या. आता प्रस्तुत कवितेचे कवी किंवा कवयित्री कोण आहेत? तर कवी आहेत राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. आता कवितेचा विषय कुठला आहे दुसरा, तर ते आहे अत्यंत साध्या राणीतही परमोच्च सुख साठवलेले असते, सुख व शांती माझ्या झोपडीत कशी मिळते याचं निवेदन या कवितेत दिलेलं आहे.
आणि अशा पद्धतीने दोन मुद्द्यांच्या आधारे आपण कृती सोडवलेली आहे. असे आपण एकूण याचे सुद्धा या कवितेचे सुद्धा आठ मुद्दे आपण इथे उदाहरणादाखल पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला रसग्रहण प्रत्येक प्रथम सत्राच्या सर्व कवितांचं कसं लिहिता येईल याचं संपूर्ण उदाहरण म्हणून म हा व्हिडिओमध्येच स्किप करू नका. स्किप न करता किंवा पुढे पुढे न घेता संपूर्ण व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला रसग्रहण हे एकदम व्यवस्थितरित्या तुम्हाला लिहिता येईल परीक्षेमध्ये आणि सोपं जाईल. त्यानंतर उदाहरणादाखल आपण प्रत्येक प्रथम सत्राच्या सर्व कविता घेत आहोत. उदाहरणादाखल की त्याची उत्तरं कशा पद्धतीने, ती कृती कशी सोडवायची हे आपण घेतोय. तर आपण पहिलं पाहिलं प्रस्तुत कवितेचे कवी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. कवितेचा विषय पाहिला आपण. अत्यंत साध्या राहणीतही परमोच्च सुख साठवलेलं असतं आणि सुख आणि शांती. त्यानंतर तिसरा मुद्दा घेतलेला आहे की कवितेतील दोन शब्दांचे अर्थ. सौख्य म्हणजे सुख, भूमी म्हणजे जमीन, नाव म्हणजे नाव, मज्जाव म्हणजे मनाई, भीती भय, त्यानंतर मऊ, त्यानंतर न नरम, बोजा, वजन आणि सदा सतत. त्यानंतर चौथा मुद्दा दिलेला आहे कवितेतून कुठला संदेश मिळतो, तर श्रीमंतीचा वैभवाचा हव्यास करू नये. जे प्राप्त आहे परिस्थितीमध्ये मिळतं ते जास्त सुखकारक असतं. म्हणून झोपडी ही कधीही श्रेष्ठ आहे महालापेक्षा. शुद्ध मनाने गरिबीत जगताना समाधान मिळते, ही शिकवण आपल्याला या कवितेतून मिळत असते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पुढचा पाचवा मुद्दा पाहायचा आहे की कवितेतील भाषिक वैशिष्ट्ये हा एक मुद्दा आहे, तो पाहायचा आहे. कवितेची भाषिक वैशिष्ट्य, कवितेच्या आशयाला पूरक असा सैलसा ओवी हा पूर्वीचा लोकछंद या कवितेत आहे. ओवी छंदात तीनही चरणात यमक साधलेला आहे. प्रस्तुत रचनेचा सहजपणे तत्व बिंबवण्याचा गुण आहे. पैसा, दौलत, श्रीमंती हे चोरीला उत्तेजन देणारे घटक आहेत, परंतु गरिबाच्या मनातील निर्मळ भाव हा त्यास अभय देतो. हा संदेश इतक्या सोप्या आणि सहज शब्दात मांडलेला आहे की ओवी सहज ओठात रुळते, गुणगुणावीशी वाटते. प्रत्येक ओवीचा शेवट या झोपडीत माझा असा केल्याने आशयाची जी घनता आहे ती आपल्याला वाढताना इथे दिसते. तर अशा पद्धतीने कवितेची भाषिक वैशिष्ट्ये आपण यामध्ये पाहिलेली आहेत. अशा पद्धतीने लिहिल्यानंतर तुम्हाला इथे दोन गुण प्राप्त होणार आहेत. म्हणजे या तीन, चार, पाच हे जे मुद्दे लिहिलेले आहेत आपण त्यांना दोन दोन गुणांसाठी असतो. आता सहावा दिलेला आहे पहा, कवितेतून व्यक्त होणारा विचार. तर महालातील सुखे आणि झोपडीतील सुखे यांची तुलना या कवितेत कवीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलेली आहे की झोपडीतल्या साध्या राहणीत सुख समृद्धी व शांती मिळते हे सांगितलेलं आहे. साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि मनात ठसवली तर त्यापासून आपल्याला मानसिक सुखसुद्धा मिळते हे सांगण्याचा प्रयत्न यामधून या कवितेतून व्यक्त केलेला आहे. यानंतर सातवा मुद्दा आपण पाहणार आहोत पहा की सातव्या मुद्द्यामध्ये आहे की कवितेतील दोन ओळींचा सरळ अर्थ लिहायचा आहे. पाहुनी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज झोपडीचे महात्म्य सांगताना म्हणतात की झोपडीत राहण्याचे सुख इंद्रात इंद्रही मनात लाजत असेल, त्यालाही हेवा वाटत असेल, म्हणून माझ्या झोपडीत नेहमी सुख शांती लाभते असं त्यांनी सांगितलंय. यानंतर आठवा दिलाय पहा, कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणं. राजालाही जी सुखे मिळत नाहीत ती माझ्या झोपडीत आहेत. खुल्या निसर्गात जमिनीवर पौडताना मनाने सुख समाधानाने जगावे हे अतिशय सहजपणे कवितेत बिंबवलेलं असल्यामुळे ही कविता मला खूप आवडली हे कारण आपल्याला इथे लिहायचं आहे. हे लिहिल्यानंतर आपल्याला या आठवा मुद्दा जर विचारला परीक्षेमध्ये, कृतीमध्ये, तर आपल्याला हे लिहिल्यानंतर दोन गुण याचे प्राप्त होणार आहेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो पुढील कविता आपण पाहू की मी वाचवतोय. प्रस्तुत कवितेचे कवी आहेत सतीश काळसेकर. कवितेचा विषय आहे कोणता? वेगाने बदलत जाणाऱ्या महानगरीय समाजाचं वास्तव चित्रण हा कवितेचा विषय आहे. हे लिहिलं की एक आणि एक दोन गुण इथे तुम्हाला मिळतील. पुढचे दोन गुण जे आहेत त्यासाठी तीन ते आठपर्यंतचे जेवढे मुद्दे मी सांगतोय ते मुद्दे आपल्याला त्यापैकी एक मुद्दा विचारला जाईल आणि हे दोन असतील. असे एक एक आणि दोन गुणांना एक असे चा तीन मुद्दे विचारले जातात जे की चार गुणांसाठी आपल्याला असतात. तर तिसरा पहा, कवितेतील दोन शब्दांचे अर्थ. तिथे फक्त हाक, आई, विस्तव, राख आणि वारा असं दिलेलं असेल. तिथे आपल्याला हाकचा अर्थ लिहायचा आहे साध, आईचा माता, विस्तव आग, राख रक्षा, वारा वात असे लिहायचे. मग तुम्हाला इथे दोन गुण प्राप्त होतील. चार लिहायचे, दोन गुण प्राप्त होतील. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो कृती सोडवत असताना आपण काळजीपूर्वक लक्षपूर्वक जर सर्व मुद्दे लिहिले तर आपल्याला निश्चित रसग्रहणावरचे जे चार गुण आहेत ते प्राप्त होतात. चला पुढचा मुद्दा पाहूया. चौथा चौथा मुद्दा आहे कवितेतून मिळणारा संदेश. चांगली जुनी संस्कारक्षम मूल्ये हरू नयेत, आईची बोली पारखी होऊ नये, भौतिक सुखांमध्ये नैतिक मूल्यांची पाव पायमल्ली होता कामा नये, हा संदेश प्रस्तुत कवितेमध्ये सतीश काळसेकर यांनी दिलेला आहे. अशा पद्धतीने जर लिहिलं तर तुम्हाला इथे दोन गुण प्राप्त होणार आहेत. हा जर नाही आला आणि पुढचा मुद्दा आला की कवितेची भाषिक वैशिष्ट्ये सांगा, तर आपल्याला लिहावं लागेल जुन्या मूल्यांविषयीची व नवीन महानगरीय बदलते वास्तव यातील अंतर्विरोध कवींनी चपखल शब्दात मांडलेला आहे. कवितेची भाषा हृदयाला भिडेल अशी थेट व स्पष्टोक्तीपूर्ण आहे. यातील भावनांची आवाहकता प्रशंसनीय आहे. मुक्त गद्यशैली आशयाला पूरक आहे. कवितेतील अंतर्गत यमक व सूचक शब्दांची मांडणी आशयाला उठाव देणारी आहे. कवितेचा शेवट परिणामकारक झाल्यामुळे रसिक चिंतनशील होतात. ही कवितेची भाषिक वैशिष्ट्ये तुम्ही लिहिल्यानंतर तुम्हाला इथे दोन गुण प्राप्त होतील. किंवा पुढचा जर आला की कवितेतून व्यक्त होणारा विचार मांडा, तर यंत्रयुगातील नवीन बदलांमुळे जुनी मूल्येही ढासळत चाललीत आणि ती वाचवणं, ती सुरक्षित ठेवणं ही काळाची गरज आहे, गरजेचं आहे. हे सांगितलं तुम्ही, एवढं लिहिलं तर तुम्हाला याच्यातून सुद्धा दोन गुण प्राप्त होतील. नाहीतर मग पुढचा मुद्दा विचारला जातो की कवितेतील दोन ओळींचा सरळ अर्थ तुम्हाला लिहायचा आहे. हाकेतून हद्दपार होते आई, हंबरायच्या थांबल्यात गोठ्यातल्या गाई. आता इथे सुद्धा बदलत जाणाऱ्या वास्तवामध्ये मम्मी डॅडी या परकीय शब्दांमुळे आईची मायेची हाक आता ऐकू येत नाही, गोठ्यातल्या गाईसुद्धा हंबरायच्या थांबल्यात हे सांगण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणं सांगितली, तर मूल्य नामशेष होण्याची खंत कवींनी आर्तपणे व तेवढ्याच परखडपणे मांडलेली आहे. म्हणून यामध्ये अशा पद्धतीने आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.